सर्वांना प्रथमतः रामकृष्ण हरी मंडळी. तर गेली पाच ते सहा दिवस आपला काही व्हिडिओ आपण अपलोड केला नव्हता मित्रांनो. गाय या बाजूला आणि गायांच्या पलीकडे आपले बकरं आहेत मित्रांनो. तुम्हाला आता चारा खाताना बकरं दिसत असतील. काही चारा आपण लिंबाचा पाला संध्याकाळच्या बाजूला ठेवलेला आहे. आतमध्ये त्यांना आता आपण पाला टाकलेला आहे मित्रांनो. आपल्याकडं चार बकरे आहे मित्रांनो आणि नऊ बोकडे आहेत. आपण हे शून्यातून सुरुवात केलेली आहे. जसं तुम्हाला माहितीच आहे, आपण पहिल्यापासून जर व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला सर्वपणे माहिती आहे, कारण आपण सर्व बक बकरांचे व्हिडिओ आपण अपलोड केलेले आहेत मित्रांनो. तर गेली पाच ते सहा दिवसापूर्वी काय झालं माझ्यासोबत, त्यांचे जे आपले पाय आहे तर पायाचे जे आपण गुडघ्याची जी बाजू असते तर खाली पायांना त्यांच्या थोडंसं असं मला जखमा जाणवायला लागल्या. त्याचबरोबर थोडंसं पायाच्या वरती असं छोट्या छोट्या पुळ्या आल्यासारखं त्यांना दिसत होतं. त्याच्यानंतर आपण त्यांना औषध उपचार लगेच केलेले आहे. त्याच्यावरती थोडंसं मॅक्स मलम आपण लावलेलं आहे, परंतु मॅक्स मलमानी जास्त आपण लावू शकत नाही, कारण त्याचा साईड इफेक्ट असं होतो बकरांवरती मित्रांनो. तर त्या जागेवरती परत बकरांना केस यायला थोडासा म्हणजे रिझल्ट कमी येतो, म्हणजे ती बाजू अशी मोकळी होऊन जाते एकदम. तर आपण त्यांना आता सध्या करतोय मलम करतोय, म्हणजे दोन दिवसापासून आपण त्यांना एक टाइम मलम लावतोय. तर मित्रांनो तुम्हाला मी सतर्क राहण्याचं सांगतो, हा व्यवसाय आपण करताना खूप काळजी घ्यायची आहे. त्यांच्यामध्ये वारंवार आपल्याला जाणं गरजेचं आहे. त्यांचं आपण एक शेड्यूल बनवणं फार गरजेचं आहे. त्यांना एकदम time to time no compromise, त्या व्यवसायामध्ये नो कॉम्प्रोमाइज असायला पाहिजे मित्रांनो, कारण कॉम्प्रोमाइज करून चालत नाही त्याच्यामध्ये. तुम्हाला आता मी दाखवतो, आपल्या बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की काय झाले, कशामुळे झाले. मला कमेंट करून नक्की सांगा. आपण एक सात ते आठ दिवसाखाली आपण लिंबाच्या पाल्याचा धूर पण केला होता पूर्ण गोठ्यामध्ये. तो व्हिडिओ काय आपण टाकला नाही, कारण नाईटला शूट केला होता तो, आणि आजही आपण ते परत करणार आहे मित्रांनो. कारण त्यांनी काय होतं, थोडंसं लंपी आजाराची साथही आहे आणि लंपी आजारासारखं मला थोडंसं म्हणजे वाटलं, म्हणून मी कानाला खडा लावून आता डॉक्टरांशी कॉन्टॅक्ट झालेले आहे माझे. डॉक्टर आपल्या गोठ्यावरती येणार आहेत, बकरं बघणार आहेत. तरी तुम्हाला त्याच्यापासून सतर्क राहण्याचा मी एक चांगला सल्ला देतो मित्रांनो. तर मित्रांनो आता तुम्हाला मी दाखवतो, आता हा बघू शकता तुम्ही, हा जो बोकड आहे आपल्याकडं एकदम फ्रेश बोकड आहे, चांगलं वजनामध्ये वाढ आहे याच्या. त्याचबरोबर तो खाद्यही खातोय भरपूर, परंतु त्याच्यासुद्धा पायाला थोडीशी जखम झालेली आहे आणि अजून दोन तीन बकरांची जखम आहे, तुम्हाला मी ती दाखवतो. ती जखम बघून मला नक्की कमेंट करून सांगा मित्रांनो की हा काय प्रॉब्लेम असेल. एक मिनिट त्याला थोडंसं मी बाजूला घेतो. हे आपल्याकडे चार कोकरं आहे मित्रांनो. आता हे बघा, हा जो बिट्टलचा बोकड आहे आपल्याकडं, याच्यासुद्धा कानाला कशी जखम झालेली आहे मित्रांनो.
आता आपण त्याला हिमॅक्स लावलेला आहे मित्रांनो, पण तुम्ही बघू शकता याशी हिमॅक्स लावल्यामुळे थोडंसं जास्त दिसत असेल मित्रांनो, परंतु याशी गोल आकाराची एक जखम झालेली, वल्ली जखम आहे ती, काय माझ्या लक्षात येत नाही मित्रांनो, कारण आपण त्यांना लागण्यासारखं आता काही तार वगैरे ठेवलेलं नाही, सगळं व्यवस्थित त्यांची काळजी घेतोय. आता हा बघा, हा जो मोठा बोकड आहे आपला, त्याला सुद्धा तुम्हाला दाखवतो. हे बघू शकता तुम्ही, असं पाहायला आता हे हिमॅक्स लावल्यामुळे मी थोडंसं तुम्हाला जखम मोठी दिसत असेल ती, हे असं झालेलं आहे मित्रांनो. हे काय नेमकं काय असेल मला तर काय लक्षात येत नाही, कारण ह्या व्यवसायामध्ये मी नवीन आहे मित्रांनो. तर मला नक्की कमेंट करून सांगा काय विषय असेल हा. त्याचबरोबर हा जो बोकड आहे आपल्याकडं थोडासा गोंगारलेला तुम्हाला मी म्हटलं होतं, त्याच्यासुद्धा पायाच्या पुढच्या बाजूला तेच प-, प्रकार आपल्याला आढळतोय मित्रांनो. ते हिमॅक्स मलममुळे जास्त रेड कलरचं दिसतंय. जखमा अशा कोरड्या आहेत काही, फक्त हा जो बोकड आहे आपल्याकडे बिटलचा, तर याचीच फक्त ही कानाची जी जखम आहे ती थोडीशी ओली आहे. अगदी प्रेमळ हा बोकड आहे मित्रांनो. तर हा काय प्रॉब्लेम असेल मला प्लीज कमेंट करून नक्की सांगा. याच्यावरती काय करायला पाहिजे आपण ते सुद्धा सांगा मित्रांनो. आपण लगेचच त्याच्यावरती ॲक्शन घेणार आहे, कारण आता काय होणार आहे मित्रांनो, एकामुळे हे दुसऱ्याला होऊ शकतं आणि आपले सगळे बोकडं एकत्र आहेत, त्यांना अजून आपण दुसरीकडे बांधण्याचं काही नियोजन केलेलं नाही आहे. त्यामुळं नक्की कमेंट करून सांगा मित्रांनो हा काय प्रकार असेल. तर मित्रांनो जसं की तुम्ही बघितलं, आता मी तुम्हाला ब-, बकरांच्या ज्या जखमी दाखवलात मित्रांनो, तर हे काय आणि कशामुळे झालं असेल मला नक्की कमेंट करून सांगा. लंपीसारखं वाटतंय की दुसरं काय असू शकतं, इन्फेक्शन वगैरे. तर आपण त्यांना काय असं लागण्यासारखं तर काय आपल्या गोठ्यामध्ये आपण ठेवलेलं नाही आहे, परंतु हे काय माझ्या लक्षात येत नाही मित्रांनो. तुम्ही सांगितल्यानंतर मला फायदा होईल मित्रांनो त्याचा, त्यामुळे रिक्वेस्ट आहे तुमच्याकडं, याच्यामध्ये कोणी जाणकार व्यक्ती असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा हा काय प्रकार आहे, याच्यावरती काय करायला पाहिजे. आता मी सध्या तर फक्त हे मॅक्स मलम लावतोय आणि मला आता असं वाटलं की आता बा झालं की डॉक्टरांना बोलवायला पाहिजे, दोन दिवस झालं आपण बघितलं, परंतु मला आज थोडंसं एका बोकडामध्ये ना थोडं अजून एका ठिकाणी असं ओली जखम दिसली, म्हणून मी थोडंसं म्हटलं याच्यावरती ब्लॉकही बनवावं, कारण आपला ब्लॉग बघितल्याच्या नंतर तुमच्याकडे सुद्धा बकरं असतील तर तुमच्यासुद्धा लक्षामध्ये येईल, तुम्ही थोडं सतर्क राहू शकता मित्रांनो. तर मला कमेंट करून नक्की सांगा हा काय प्रकार असेल, याच्यावरती काय करायला पाहिजे. आणि असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती बघत राहा मित्रांनो. याच्यामधून आपली बकरांची आपली माहिती टाकत असतो आपण, जेणेकरून तुम्हाला सुद्धा याचा नक्की फायदा होईल मित्रांनो. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद.